काय कल राहणार आहे? उद्धवजी ठाकरे, शरदचंद्र पवार साहेब सुद्धा या ठिकाणी आता त्यांनी सुद्धा नागरिकांना संबोधित केलेलं आहे.
कल तुम्ही बघतच आहे, ही जी सभा होती ही विजयाची सभा होती. ज्या पद्धतीने हा जनसमुदाय आज इथे उपस्थित झालेला आहे याच्यावरनं लक्षात येते की महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार बळवंत भाऊ हे एकतर्फा आजच निवडून आलेले आहे, हे जनतेने ठरवलेलं आहे. कारण की ज्या पद्धतीने गेल्या पाच वर्षात या बंटी आणि बबलीनी amravati जिल्ह्याच्या विकासाच्या नावाखाली फक्त जातीचं राजकारण केलेलं आहे आणि एका जातीपासून दुसऱ्या जातीमध्ये भांडणं लावण्याचे काम केले आहे, रात्रीच्या अंधारामध्ये शिवा छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा बसवण्याचं काम केलेलं आहे, तर ही amravatiची जिल्हा कदापि यांना माफ करणार नाही. यांनी यांचे पाच कामं सांगावे की यांनी amravatiच्या विकासासाठी कुठलेही चांगले पाच कामं केलेले आहे. आमचे बळवंत भाऊ वानखडे हे ग्रामपंचायतपासून तर आमदारकीपर्यंत सर्व समाजाला घेऊन, सर्व जाती धर्मीला धर्माला घेऊन काम करणारं व्यक्तिमत्व आहे. amravatiचा विकास कसा करायचा, शासन आणि प्रशासन दोन्ही कुठल्या पद्धतीने चालवायचा हा संपूर्ण ज्ञान त्यांना आहे. म्हणून या जनतेने ठरवलेलं आहे की येणाऱ्या सव्वीस तारखेला दनादन पंजेची बटन हे सगळा जनसमुदाय दाबणार आहे आणि एकतर्फा विजय हा बळवंत भाऊ वानखडे यांचा होणार आहे.
आज प्रचंड प्रमाणात शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते इथं उपस्थित झाले होते. जसं दादांनी सांगितलं की आज ही विजयाची सभा होती आणि आजच बळवंत भाऊंचा विजय नक्की निश्चित झालेला आहे. या विजयात शिवसैनिकांचा फार मोठा वाटा असणार आहे. ज्या बाईनं मातोश्रीवर शिंतोडे उचलण्याचं काम केलं होतं त्या बाईची गुरमी हे शिवसैनिक या मतदानाच्या रूपानं उतरवणार आहे आणि amravatiचा खासदार कसा असावा हे बळवंत भाऊच्या रूपानं आपल्याला येत्या काळात दिसणार आहे.